जरेकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. सुट्टीमुळे एक गडला, एक बाद झाला, मधला दुसरा बाद झाला, त्यानं तिसऱ्याच वाटोळ खेळ आणि आता लढत चालू आहे चौदामध्ये. कोण होतो एक नंबरचा मानकरी? आड्याल आप्पा आणि पड्याल अर्जुन. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली अर्जुन आणि सुंदरनं. बऱ्याच दिवसानंतर मालकाला एक नंबर प्राप्त करून दिला. मालक म्हणत होता आता भागातच मैदान खेळायचे, भाग सोडायचा नाही, परंतु भाग सोडला आणि आजच्या या मैदानामध्ये एक नंबरचा मान प्राप्त केला.